ओझर नगर परिषदेची पंचवार्षिक निवडणूक येत्या दोन डिसेंबरला होणार आहे. दोन डिसेंबरला मतदान आणि तीन डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. दिनांक दहा नोव्हेंबरपासून ते सतरा नोव्हेंबरपर्यंत उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मुदत आहे. वॉर्ड क्रमांक सातमधील अपक्ष उमेदवार गणेश बाळासाहेब बोरस्ते यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज दिनांक आठ रोजी गायकवाड लेन, माधवराव पैलवान चौक येथील गणेश मंदिरात नारळ वाढवून करण्यात आला. यावेळी प्रथम श्री गणेशाची आरती करण्यात आली. यावेळी गणेश भाऊंना आशीर्वाद देण्यासाठी परिसरातील ज्येष्ठ नागरिक, हितचिंतक, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्व रहिवाशांना हात जोडून नम्र विनंती, वार्ड तुमचा आहे, गणेश भाऊ पण तुमचा आहे, तुमचा हक्काचा माणूस तुम्ही नगरपालिकेत पाठवावा हीच तुम्हाला नम्र विनंती. आणि आपलं अमूल्य मत आणि अमूल्य वेळ गणेश भाऊंसाठी खर्च करावा ही विनंती.
गणेश भाऊ बोरस्ते यांच्या प्रचारानिमित्त नारळ फोडण्याचा शुभारंभ आपण श्री गणेशाच्या साक्षीने इथं करत आहोत. खरं तर या ओझर गावाने आजपर्यंत राजकीय सांस्कृतिक वारसा जपलेला आहे. मैत्रीपूर्ण लढत या नगर परिषदेमध्ये प्रत्येक प्रभागात व्हावं अशी माझी स्वतःची इच्छा आहे.
माझ्या विनंतीला मान देऊन प्रचाराच्या शुभारंभाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार मानतो. प्रभागाचं म्हणजे नगरसेवकाचं काम आणि आमदाराचं काम, लोक आपल्या वार्डातले नगरसेवक म्हणजे जे इच्छुक उमेदवार आहे ते डायरेक्ट आमदारकी लेवलचे कामं लोकांना आश्वासनं देऊ राहिले. नगरपालिकेमध्ये वार्डाचं गटारी असतील, पाण्याचा प्रॉब्लेम असेल, कचऱ्याचा मोठा प्रॉब्लेम आहे आपल्याकडं तो असेल, त्याच्यानंतर लाईटचे पोल असतील, आणि सगळ्यात मेन आपला प्रभाग हा व्यापारी प्रभाग आहे. आपल्या प्रभागात होलसेल दुकानदार, मेडिकल किंवा सोनार दुकानदार हे भरपूर आहे. बाहेरून एखादा कस्टमर आला तर त्याला जर समजा टॉयलेटला जायचं असेल तर त्याला डायरेक्ट एक तर बस स्टँडवर जावं लागतं किंवा नदीच्या काठी जावं लागतं. हे छोटे छोटे प्रश्न आहे, पण माणसाच्या मनामध्ये इच्छाशक्ती असली तर ते सगळे होऊ शकतात. तुमची सगळ्यांची साथ असेल, मध्ये जर गेलो तर हे शंभर टक्के मी कटिबद्ध आहे करण्यासाठी. एवढंच सांगतो, थांबतो.
गणेश भाऊ यांच्या शब्दाला मान देऊन आपण उपस्थित झाला त्याबद्दल प्रथमतः सर्वांचे मी
गणपते नमः, गणेशाय नमः.
गणपती बाप्पा.